नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण tatyancha thokala दोन हजार पंचवीस या पुस्तकामधील महाराष्ट्राचा भूगोल आणि भारताचा भूगोल यावर आधारित महत्त्वाचे प्रश्न आणि सोबत त्याचं स्पष्टीकरणही पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे? तर भारतातील राजस्थान या राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ हे सर्वात जास्त आहे. आता भारतातील सर्वाधिक क्षेत्रफळ असलेली राज्ये कोणती ती पाहूया. पहिल्या क्रमांकावर आहे राजस्थान, ज्याचं क्षेत्रफळ आहे तीन लाख बेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस चौरस किलोमीटर. दुसऱ्या क्रमांकाला येतं आपलं मध्य प्रदेश, ज्याचं क्षेत्रफळ आहे तीन लाख आठ हजार तीनशे च तेरा चौरस किलोमीटर. आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे आपलं महाराष्ट्र, ज्याचं क्षेत्रफळ आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. अशा प्रकारे भारतातील सर्वाधिक क्षेत्रफळाची तीन राज्ये आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न दोन, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात सातवा क्रमांक लागतो. पहिल्या क्रमांकावर आहे रशिया, दुसऱ्या क्रमांकावर आहे कॅनडा, तिसऱ्या क्रमांकावर आहे चीन, चौथ्या क्रमांकावर आहे अमेरिका, पाचव्या क्रमांकावर आहे ब्राझील, सहाव्या क्रमांकावर आहे ऑस्ट्रेलिया आणि सातव्या क्रमांकावर आहे आपलं भारत. तर भारत हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर सातव्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न तीन, जगातील सर्वात लहान देश कोणता? तर जगातील सर्वात लहान देश आहे व्हॅटिकन सिटी. या व्हॅटिकन सिटीचं क्षेत्रफळ किती आहे? तर झिरो पॉईंट चव्वेचाळीस चौरस किलोमीटर हे व्हॅटिकन सिटीचं क्षेत्रफळ आहे आणि हा सगळ्यात लहान देश जगातील आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न चार, भारतातील केंद्रशासित प्रदेशाचा विचार केला असता सर्वाधिक क्षेत्रफळ कोणत्या केंद्रशासित प्रदेशाचे आहे? तर फक्त भारतातील केंद्रशासित प्रदेशांचा विचार केला असता जे सर्वाधिक क्षेत्रफळ आहे ते तो जो केंद्रशासित प्रदेश आहे तो आहे लडाख. आता सर्वाधिक क्षेत्रफळ असलेले केंद्रशासित प्रदेश कोणते आहेत ते आपण पाहूया. यामध्ये पहिल्या क्रमांकावर आपण आता पाहिलेलंच आहे लडाख, दुसऱ्या क्रमांकावर आहे जम्मू काश्मीर आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे अंदमान आणि निकोबार. हे जे तीन केंद्रशासित प्रदेश आहे ज्यांचं क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे. आता सर्वात कमी क्षेत्रफळ असलेले केंद्रशासित प्रदेश पाहूया. त्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे लक्षद्वीप, याचं केंद्रशासित प्रदेशाचं जे क्षेत्रफळ आहे ते कमी आहे. त्याच्यानंतर थोडंसं जास्त आहे चंदीगडचं. तर ही दुई दोन केंद्रशासित प्रदेश आहेत यांचं क्षेत्रफळ कमी आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न पाच, भारतातील सर्वात कमी क्षेत्रफळ असलेले राज्य कोणते? तर भारतातील सर्वात कमी क्षेत्रफळ असलेले राज्य आहे गोवा राज्य.
भारतातील सर्वात कमी क्षेत्रफळ असलेले राज्य आपण खाली दिलेले आहेत, त्यामध्ये आपण पाहूया. पहिल्या क्रमांकावर आहे गोवा, ज्याचं क्षेत्रफळ आहे तीन हजार सातशे दोन चौरस किलोमीटर. दुसऱ्या क्रमांकावर आहे सिक्कीम राज्य, ज्याचं क्षेत्रफळ आहे सात हजार शहाण्णव चौरस किलोमीटर आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे त्रिपुरा. तर आपल्याला परीक्षेमध्ये विचारताना फक्त गोवा या राज्याचं क्षेत्रफळ विचारलं जाऊ शकतं, जर विचारलं तर. पुढचा प्रश्न, प्रश्न सहा, भारताचे क्षेत्रफळ जगाच्या क्षेत्रफळाच्या किती टक्के आहे? तर भारताचं क्षेत्रफळ हे जगाच्या क्षेत्रफळाच्या दोन पॉईंट बेचाळीस टक्के इतकं आहे. आता भारताचं क्षेत्रफळ हे किती आहे? तर बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर भारताचं क्षेत्रफळ आहे. भारताचे क्षेत्रफळ हे चीनच्या एक पॉईंट म्हणजे एक छेद तीन टक्के, पाकिस्तानच्या चार पट आणि जपानच्या आठ पट इतकं क्षेत्रफळ हे भारताचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सात, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील पहिले तीन जिल्हे कोणते आहेत? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील जे पहिले तीन जिल्हे आहेत त्यामध्ये येतं कच्छ, लेह आणि जैसलमेर. आता हे कच्छ जिल्हा जो आहे तो आहे गुजरातमध्ये, लेह जिल्हा लडाखमध्ये येतो आणि जैसलमेर राजस्थान. तर अशा प्रकारे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील पहिले तीन जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न आठ, भारतातील सर्वात लहान सर्वात जास्त जिल्हे कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर भारतातील सर्वात जास्त जिल्हे हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहेत. तर उत्तर प्रदेशमध्ये किती जिल्हे आहेत? उत्तर प्रदेशमध्ये पंच्याहत्तर जिल्हे आहेत. हे सर्वाधिक जास्त जिल्हे भारतातील आहेत. त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये बावन्न जिल्हे आहेत. बिहार आणि तमिळनाडू या दोन्ही राज्यामध्ये किती किती जिल्हे आहेत? तर अडतीस अडतीस जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न नऊ, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात म्हणजे सगळ्यात लहान तीन जिल्हे कोणते? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सगळ्यात जास्त लहान जे जिल्हे आहेत ते आहेत माहे, मध्य दिल्ली आणि यानम. हा जो माहे जिल्हा आहे तो पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे. त्याच्यानंतर मध्य दिल्ली दिल्लीमध्ये आणि यानम हा देखील पण पुदुचेरीमध्ये जिल्हा आहे. या तीन हे जे तीन जिल्हे आहेत हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सगळ्यात लहान जिल्हे आहेत. क्रमांक दहा, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्याला लागून आहेत? तर महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांच्या सीमा या कर्नाटक या राज्याला लागून आहेत. आता महाराष्ट्राच्या सरहद्दी आपण पाहूया. तर महाराष्ट्राच्या वायव्येस आहे गुजरात राज्य. या राज्याला पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या चार जिल्ह्यांच्या सीमा आहेत. त्याचबरोबर दादर व नगर हवेली याला पालघरची उत्तर सरहद्द लागून आहे. त्याच्यानंतर येतं पूर्वेस छत्तीसगड.
या छत्तीसगड राज्याला महाराष्ट्राच्या गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांच्या सीमा आहेत. त्याच्यानंतर आग्नेयेस आहे तेलंगणा हे राज्य. या तेलंगणा राज्याला गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड या चार जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. पुढे आपण पाहूया उत्तरेस आहे मध्य प्रदेश राज्य. या राज्याला नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया अशा आठ जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. त्याच्यानंतर येतं दक्षिणेस कर्नाटक राज्य. या कर्नाटक राज्याला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर व नांदेड या सात जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. आणि गोवा या राज्यास फक्त एकाच जिल्ह्याची सीमा लागून आहे, ती म्हणजे सिंधुदुर्गची. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, सर्वात कमी जिल्हे असलेले राज्य कोणते? तर सर्वात कमी जिल्हे असलेले राज्य आहे गोवा राज्य. या गोवा राज्यात किती जिल्हे आहेत? तर दोन जिल्हे आहेत. त्याच्यानंतर सिक्कीममध्ये किती जिल्हे आहेत? सिक्कीममध्ये चार जिल्हे आहेत. तर हे सर्वात कमी जिल्हे असलेले दोन राज्य आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न बारा, महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्रफळ किती आहे? तर महाराष्ट्राचे जे एकूण भौगोलिक क्षेत्रफळ आहे, जर तुम्हाला हेक्टरमध्ये विचारलं तर किती येतं? तीनशे सात पॉईंट सत्तर लाख हेक्टर. त्याच्यानंतर जर चौरस किलोमीटरमध्ये विचारलं तर तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आणि मैलमध्ये विचारलं तर एक लाख अठरा हजार आठशे नऊ चौरस मैल. अशा प्रकारे हे महाराष्ट्राचं भौगोलिक क्षेत्रफळ आहे. आणि महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या बाबतीत भारतात तिसरा क्रमांक लागतो. भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग हा महाराष्ट्राने आपल्या व्यापलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तेरा, भारताचे प्रमाण वेळ कोणत्या रेखावृत्तावरून ठरवली जाते? तर भारताची जी प्रमाण वेळ आहे ती साडे ब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्तावरून ठरवली जाते. भारताची प्रमाण वेळ ही साडे ब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्तावरून ठरवली जाते. आता ही साडे ब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्त जे आहे तर हे मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा आणि आंध्र प्रदेश आणि उत्तर प्रदेश या राज्यातून जाते. पुढचा प्रश्न, प्रश्न चौदा, भारतीय प्रमाण वेळ ही ग्रीनिचपेक्षा किती तासांनी पुढे? तर भारतीय प्रमाण वेळ ही ग्रीनिचपेक्षा साडेपाच तासांनी पुढे आहे. आता जे भारताच्या अतिपूर्वेकडील आणि पश्चिमेकडील राज्य आहे तर या राज्यांमध्ये एक तास छप्पन मिनिटांचा फरक आपल्याला पाहायला मिळतो. आता भारतात जशी एकच प्रमाण वेळ आहे पण रशिया आणि अमेरिकेमध्ये वेगळी आहे. तर रशियात अकरा प्रमाण वेळ आहेत आणि अमेरिकेमध्ये पाच प्रमाण वेळ आहे, पण आपल्या भारतामध्ये एकच प्रमाण वेळ आपल्याला पाहायला भेटते.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न पंधरा, झिरो अंश रेखावृत्त म्हणजेच ग्रीनिच रेखावृत्त कोणत्या शहरातून गेलेले आहे? तर ही जी ग्रीनिच रेषा आहे ती लंडन या शहरामधून गेलेली आहे. आता एकूण रेखावृत्ते किती आहेत? तर एकूण रेखावृत्ते ही तीनशे साठ आहेत. हा प्रश्न तुम्हाला बऱ्याच वेळा परीक्षामध्ये येऊन गेलेला आहे. आणि झिरो अंश रेखावृत्तावरून आपल्याला काय ठरवली जाते? तर झिरो अंश रेखावृत्तावरून वेळ ठरवली जाते. एकशे ऐंशी रेखावृत्तावर रेंगल बेट आहे. आता ही जी रेखावृत्त आहे ती कशी आहेत? तर अर्धवर्तुळाकार असतात. त्याचबरोबर सर्व रेखावृत्ते ही आकाराने सारखीच पाहायला भेटतात. तर रेखावृत्ताच्या बाबतीत असे आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात या पॉईंटवर देखील. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सोळा, दोन रेखावृत्तांमधील सर्वाधिक अंतर किती किमी असते? तर दोन रेखावृत्तांमधील जे सर्वाधिक अंतर असते ते विषुववृत्तावर एकशे अकरा किमी हे सर्वाधिक अंतर दोन रेखावृत्तांमधील विषुववृत्तावर आढळून येते. तर सर्वात कमी कुठे आढळते? तर सर्वात कमी आर्क्टिक आणि अंटार्क्टिक वृत्तावर आढळते. ते किती असते? चव्वेचाळीस किमी. आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त कर्कवृत्त आणि मकरवृत्तावर एकशे दोन किमी अंतर आढळतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सतरा, एकूण अक्षवृत्तांची संख्या किती आहे? तर एकूण अक्षवृत्ते किती आहेत? एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्ते आहेत. यावरून तापमान कळते अक्षवृत्तांवरून. आता अक्षवृत्ते ही एकमेकांना कसे असतात? तर समांतर असतात व विषुववृत्तापासून जर ध्रुवापर्यंत आपण त्याची लांबी पाहिली तर ती कशी कशी होते? तर ती कमी कमी होत जाताना आपल्याला पाहायला भेटते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न अठरा, महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिणोत्तर विस्तार डॉट डॉट आहे. तर महाराष्ट्राचा जो पूर्व पश्चिम विस्तार आहे त्यापेक्षा दक्षिण उत्तर विस्तार हा कमी पाहायला भेटतो. इथे पहा, महाराष्ट्राचा जो पूर्व पश्चिम विस्तार आहे तो किती आहे? आठशे किमी म्हणजे जास्त आहे. आणि महाराष्ट्राचा जो दक्षिण उत्तर विस्तार आहे तो सातशे किमी आहे, म्हणजे कसा आहे? कमी कमी आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न एकोणीस, भारताचा दक्षिण उत्तर विस्तार हा पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा डॉट डॉट आहे. तर भारताचा दक्षिण उत्तर विस्तार हा पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा अधिक आहे. आता इथे पहा, भारताचा पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? तर दोन हजार नऊशे तेहतीस किमी म्हणजे कमी आहे. आणि इथं भारताचा दक्षिण उत्तर विस्तार हा आहे तीन हजार दोनशे चौदा किमी म्हणजे जास्त आहे. म्हणजे भारताचा दक्षिण उत्तर विस्तार हा पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा अधिक आहे.
आणि इथं आपण पाय काय पाहिलं तर महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार हा दक्षिण उत्तर विस्तारापेक्षा कसा आहे? कमी आहे. हे दोन वेगवेगळे प्रश्न आहेत आणि दोघींची उत्तरे वे उलटी उलटी आहेत, आपल्याला इथं पाहायला भेटतं. प्रश्न वीस, महाराष्ट्र राज्याला किती किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर महाराष्ट्र राज्याला एकूण सातशे वीस किमीचा सागरी किनारा लाभलेला आहे. त्यामध्ये रत्नागिरी रत्नागिरी या जिल्ह्याला दोनशे सदतीस किमी इतका सम सागरी किनारा लाभलेला आहे. त्याच्यानंतर रायगडला एकशे बावीस किमी सागरी किनारा लाभलेला आहे. सिंधुदुर्गला एकशे वीस किमी, बृहन्मुंबईला एकशे चौदा किमी, पालघरला एकशे दोन किमी आणि सगळ्यात कमी जे सागरी किनारा लाभलेला आहे तो ठाणे या जिल्ह्याला लागलेला लाभलेला आहे, तो किती? पंचवीस किमी. म्हणजे एकूण असं किती? सातशे वीस किमी सागरी किनारा महाराष्ट्र राज्याला लाभलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न एकवीस, महाराष्ट्र राज्याची सर्वाधिक सीमा कोणत्या राज्याला लागून आहे? तर महाराष्ट्र राज्याची सर्वाधिक सीमा ही मध्य प्रदेश या राज्याला लागून आहे. मध्य प्रदेश हे महाराष्ट्राच्या उत्तरेस आहे. या राज्याला नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया अशा एकूण आठ जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत आणि सगळ्यात कमी जी सीमा आहे ती गोवा या राज्याला लागून आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न बावीस, महाराष्ट्राच्या दख्खन पठारावर ग्रामीण भागामध्ये घर बांधण्यासाठी कोणत्या स्थानिक दगडाचा वापर केला जातो? कोणत्या स्थानिक दगडाचा वापर केला जातो? तर तो आहे बेसाल्ट खडक. या खडकाचा वापर केला जातो. आता हा बेसाल्ट जो खडक आहे तो दख्खन पट दख्खनच्या पठारावर मोठ्या प्रमाणात आढळतो. महाराष्ट्राचा जो ऐंशी टक्केपेक्षा अधिक भाग आहे तो बेसाल्ट खडकाने व्यापलेला आहे. आता इथे पाहिलं तर पूर्व विदर्भ आणि कोकण वगळता संपूर्ण महाराष्ट्रात हा बेसाल्ट खडक आपल्याला पाहायला भेटतो. याचा जो निर्मिती आहे बेसाल्ट खडकाची ती ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे झालेली पाहायला भेटते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तेवीस, अस्तंबा हे उंच शिखर महाराष्ट्रातील कोणत्या पर्वतरांगेत आढळते? तर अस्तंबा हे जे उंच शिखर आहे ते महाराष्ट्रातील सातपुडा या पर्वतरांगेत आढळते. आता सातपुडा पर्वतरांगेतील जे सर्वोच्च शिखर आहे भारतातील तर ते कोणते? तर ते आहे धूपगड. हे धूपगड शिखर आहे ते महादेव डोंगर रांगेमध्ये आहे आणि त्याची जी उंची आहे ती आहे एक हजार तीनशे पन्नास मीटर आणि हे शिखर हे जे शिखर आहे ते मध्य प्रदेशमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. त्याच्यानंतर आहे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर. आता महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे अस्तंबा आणि ते आहे तोरणमाळ डोंगर रांगेमध्ये. याची उंची आहे एक हजार तीनशे पंचवीस मीटर आणि हे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर आहे अमरावतीतील सर्वोच्च शिखर, ते आहे वैराट आणि हे गाविलगड टेकड्यांमध्ये आहे. याची उंची आहे एक हजार एकशे सत्याहत्तर मीटर.
आता इथे सातपुडा पर्वताबाबत काही माहिती दिलेली आहे. तर सातपुडा, महादेव आणि मैकल ह्या जे तीन हे आहेत, सातपुडा, मया महादेव आणि मैकल हा एकच डोंगररांगांचा काय आहे, समूह आहे. तर अशा प्रकारे सातपुडा पर्वतातील जी शिखरं आहेत भारतातील, महाराष्ट्रातील, त्याचबरोबर अमरावतीतील, यावर तुम्हाला बऱ्याच वेळेला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चोवीस, महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी आहे सातशे पन्नास किमी. आता येथे महाराष्ट्र पठारावरील उत्तरेकडून दक्षिणेकडे ज्या डोंगर रांगा आहेत तर त्या दिलेल्या आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा येते सातमाळा अजिंठा डोंगररांग, त्याच्यानंतर येते हरिश्चंद्र बाला बालाघाट डोंगररांग आणि तिसऱ्यांदा खाली येते शंभू महादेव डोंगररांग. तर अशा प्रकारे हा उत्तरेकडून दक्षिणेकडेचा क्रम आहे. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न पंचवीस, महाराष्ट्र पठारी विभागांमध्ये डॉट डॉट मृदा मोठ्या प्रमाणात विखुरलेली आढळते. तर महाराष्ट्र पठारी विभागांमध्ये काळी मृदा ही मोठ्या प्रमाणात विखुरलेली आपल्याला पाहायला भेटते. काळी मृदा महाराष्ट्राच्या तीनशे चार भागात आढळते. या मृदेस कापसाची मृदा किंवा रेगूर मृदा असे देखील म्हटले जाते. तर अशा प्रकारे आज आपण तात्यांचा ठोकळा या पुस्तकामधील महाराष्ट्राचा भूगोल आणि महाराष्ट्र भगा भारताचा भूगोल यावर आधारित काही प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला असेच प्रश्न पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.